मातोश्रीवरच्या उद्धव ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीतली इनसाइड स्टोरी आता समोर आली. शिंदेंच्या मुंबई एमएमआर परिसरातल्या बालेकिल्ल्यांना सुरुंग लावण्यासाठी ठाकरेंची व्यूहरचना सुरू असल्याची माहिती आहे. प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर वन टू वन अशी चर्चा झाली. मनसेसोबत युती करायची की नाही याचा निर्णय पक्ष घेईल, तुम्ही सगळ्या जागांसाठी तयारीला लागा असे आदेश उद्धव ठाकरे यांनी बैठकीत दिले. ठाकरेंच्या शिवसेनेची आज एमएमआर रिजन मधल्या महत्वाच्या महापालिकांसंदर्भात बैठक पार पडली. उद्धव ठाकरे यांनी जिल्हा प्रमुख त्यासोबत महत्वाचे पदाधिकारी यांच्यासोबत ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, नवी मुंबई, उल्हासनगर, भिवंडी, वसई विरार या 7 महापालिका निवडणुकींच्या तयारीचा आढावा घेतलाय. जिथे जिथे गटप्रमुखांच्या नेमणुका झालेल्या नाही तिथं गटप्रमुखांच्या नेमणुका करा, संघटनात्मक तयारी महापालिकेच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून करा अशा सूचना उद्धव ठाकरेंनी दिल्या. आणि या सगळ्या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, पुढच्या 4 महिन्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. आता उद्धव ठाकरेंनी बैठक घेतली, नेमके काय काय आदेश दिलेत बैठकीत?
मातोश्रीमध्ये ही महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. मात्र या बैठकीचं वैशिष्ट्य असं की प्रमुख पदाधिकाऱ्यांशी उद्धव ठाकरेंनी स्वतः वन टू वन चर्चा केली आहे. म्हणजे संबंधित पदाधिकारी आणि उद्धव ठाकरे हे दोघेच त्यावेळी खोलीमध्ये उपस्थित होते आणि ज्या अंतर्गत बाबी आहेत त्याचा आढावा उद्धव ठाकरेंनी घेतला आहे. सध्या उद्धव ठाकरेंसमोरचं, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासमोरचं मुख्य लक्ष जे आहे महापालिका निवडणुकांपुरतं ते म्हणजे MMR परिसरातल्या म्हणजे मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूच्या महत्त्वाच्या महापालिका ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे स्वतःचं वर्चस्व वाढवताना आपल्याला दिसत आहेत, शिंदेंचे बालेकिल्ले म्हणून जे परिसर आता ओळखले जात आहेत अशा परिसरांमध्ये पुन्हा एकदा ठाकरेंनी पाय रोवणं इतकंच नाही तर ठाकरेंचा बालेकिल्ला त्या परिसराला बनवणं हे आता उद्धव ठाकरे यांच्या समोरचं लक्ष आहे आणि त्या दृष्टीने आता ठाकरेंकडून रणनीती व्यूहरचना आखायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो आदेश उद्धव ठाकरेंनी आज दिलेला आहे तो हाच की युती संदर्भातल्या म्हणजेच मनसेसोबत जाण्यासंदर्भातल्या ज्या काही चर्चा आहेत या बाबतीत नेमकं काय करायचं आहे ते पक्ष ठरवेलच, ते आम्ही ठरवूच, मात्र याचा कोणताही परिणाम तुम्ही तुमच्या तयारीवरती होऊ देऊ नका, तुम्ही पूर्णपणे कामाला लागा, इतकंच नाही तर सर्व जागांसाठी तयारी करा असे स्पष्ट निर्देश हे उद्धव ठाकरेंनी आपापल्या कार्यकर्त्यांना आणि सोबतच पदाधिकाऱ्यांना सुद्धा दिलेले आहेत. एकंदरीतच महापालिका निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक वॉर्डमधल्या प्रत्येक विभागातल्या कार्यकर्त्यांच्या फळीपर्यंत जर उत्साह न्यायचा असेल, जर त्यांच्यामध्ये एक उत्साहाची लाट आणायची असेल तर सर्व जागा लढवा असं सांगणं हे पक्षप्रमुखांनी अपेक्षितच आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंनी तसा स्पष्ट आदेश दिलेला आहे की युती संदर्भातला निर्णय पक्ष घेईल. यासोबतच जे महत्त्वाचे MMR region आहे, मग कल्याण डोंबिवली महापालिका असेल, ठाणेसारखा परिसर असेल आणि वसई विरार महापालिका असेल की ज्या ठिकाणी शिंदेंचं वर्चस्व वाढताना बघायला मिळतंय, विशेषतः ठाणे आणि कल्याण डोंबिवली या परिसरांना जास्त करून लक्ष करा.
जी काही आउटगोईंग सुरू आहे पक्षामधनं, जी काही गळती लागलेली आहे शिंदेच्या पक्षामध्ये, सातत्याने माजी नगरसेवक असतील, माजी पदाधिकारी असतील, यांचे कोणते ना कोणते प्रवेश होत आहेत, तर त्यांच्या अडचणी नेमक्या काय आहेत तेही समजून घ्या. अशा पद्धतीने व्यूहरचना करण्याचं आता ठाकरेंच्या मनात आहे. त्यामुळे येत्या महापालिका निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध शिंदे असा जो लढा आहे तो आपल्याला महत्त्वाच्या ठिकाणी बघायला मिळू शकतो.
नक्कीच मनश्री, त्यामुळे आता गटप्रमुखांच्या नेमणुका कशा पद्धतीने होतील आणि या आदेशांची अंमलबजावणी कशी होते हे सगळंच पाहणं महत्त्वाचं. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.